हा यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कढी करणार आहोत. त्यासाठी ताजं फ्रेश दही घेतलेलं आहे आपण. लसण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, बेसन पीठ, कढीपत्ता, मीठ, हळदी पावडर आणि मोहरी घेतलेली आहे. हे पा आपण असं दही फ्रेश घट्ट दही घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. जास्त पाणी टाकायची काहीच गरज नाही, कारण की ताजं दही आहे. हे जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते बेसन पीठ टाकून घेऊ. मस्त हे पा अशा रईनं हे मिक्स करून घेऊ रईच्या साहाय्यानं. हे पहा किती मस्त प्लेन झालेला आहे, एक सुद्धा याच्यामध्ये गाठी नाही. आता आपण फोडणीसाठी शेगडीवरती पातेलं ठेवून घेऊ. हे पहा शेगडीवर पातेलं ठेवलेलं आहे तेल गरम करायला. तेल गरम होत आहे. हे पहा आपली मोहरी गरम, तेल गरम झाले का पाहू. पहा मस्तपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊ. पहा किती मस्तपैकी आपली मोहरी तडतडत आहे. कढीपत्ता टाकला, लसण मिरच्याचा ठेचा जे तयार करून घेतला होता ते पण आता आपण याच्यामध्ये टाकून घेतला.
मोहरीचा, लसणाचा, कढीपत्त्याचा वास खूप छान येत आहे. हळदी पावडर टाकून घेऊत आपण. हळदी पावडर टाकल्यानंतर हे मिक्स करून घेऊ. हे पहा मस्तपैकी आता आपण जे हे पहा चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मस्तपैकी एक उकळी काढून घेऊत आपण. हे पहा उकळी येत आहे आपल्या कढीला. हे पहा आपल्या कढीला उकळी येत आहे.
पागल. हे पहा, खूप छान उकळी आपल्या कढीला आलेली आहे. आता आपण शेगडी बंद करून घेऊ, हे कढी काढून घेऊ. पहा किती मस्त आपली ही कढी तयार आहे. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा. Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.